आटपाडी तालुक्यात वाघासारखे जगणारे व शिवभावासारखे लढणारे राज्यस्तरीय आदर्श समाजसेवक व शिवस्वराज्य युवा संघटनेचे कार्याध्यक्ष, काळेवाडी ग्रामपंचायत सदस्य व आदर्श ग्रामपंचायत सदस्या माननीय सौभाग्यवती माधवी बागल या दाम्पत्याने महाराष्ट्रातील वयोवृद्ध नागरिक, दिव्यांग गोरगरीब, दिव्यांग बांधव व शासनाच्या अनेक लाभापासून वंचित असणाऱ्या असंख्य गोरगरिबांना लाभ मिळवून देणारे व आटपाडीतील देशमुख घराण्यावर जीवापाड प्रेम करणारे शिवस्वराज्य युवा संघटनेचे कार्याध्यक्ष, काळेवाडी ग्रामपंचायत सदस्य मोहनभाऊ बागल व सौभाग्यवती माधवी बागल यांना लग्न वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अमरसिंह बापूसाहेब देशमुख युवा मंच काळेवाडी, दीपजय युवा शक्ती काळेवाडी व माननीय मोहनभाऊ बागल युवा मंच काळेवाडी, शिवप्रतिष्ठान बागलपूर व शिवस्वराज्य युवा संघटना सर्व पदाधिकारी यांच्या वतीने शुभेच्छा.
लावतो जीवा तुझाच गोडवा, स्वर्ग हा नवा.